Friends, आता आम्ही जसं मी सांगितलं तुम्हाला, मी आणि अवनी आम्ही राहुल सलॉनमध्ये जातो आहे अवनीचा हेअरकट करण्यासाठी. तर आता साडेसात वाजलेत, पोचू आम्ही तिथे दहा पंधरा मिनिटामध्ये. तर तिथे जाऊन बघूया आपण कुठला हेअरकट करायचा ते.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत माझा हेअरकट करायला. आणि ते जे आईस्क्रीमचं दुकान आहे ना, त्याच्या बाजू त्याच्या समोरच बघा काय आहे.
<laughs>
फ्रुटी आहे ना तसं.
मोठ्यासा फ्रुटीचा टीन.
येस. आणि ना आम्ही जेव्हा येतो ना, म्हणजे फॅमिली मेंबर, म्हणजे पप्पा, मी, अस्मी, आई, रोहन काका, मम्मा, ओवी, तर आम्ही आणि माऊ शरद काका पण, तर आम्ही एवढे सगळेजण येतो ना जेव्हा बोईसरला, तेव्हा आम्ही ना एव्हरी एव्हरी नाईट ना आम्ही मँगो आईस्क्रीम खायला जातो.
पण या नाईटला नाही मिळणार आहे, कारण तुम्हाला इथे यायच्या आधीच सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन सगळं झालेलं होतं.
कारण येस, आणि तसं पण आणि तसं पण थंडी सुद्धा आहे बाहेर.
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत राहुल सलूनमध्ये आईस्क्रीम. आमच्या
<laughs> आणि अवनीच्या गालावर तीळ आले आता.
तर मित्रांनो, आता आमचं तर आता मित्रांनो, आता आमचं ना माझं हेअर वॉश करवत आहेत, त्याच्यानंतर माझे केस हेअरकट करणार आहे.
केस कापणार आहेत
पूर्ण कापणार काय?
एकदम छोटे, अस्मी एवढे करून टाकूया.
No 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 no.
Madam, कसं वाटतं तुम्हाला हेअर वॉश करताना?
<laughs>
<laughs> नेहमी खेळत असतात पार्लर पार्लर तेव्हा हेच चालू असतं.
असं वाटतं की मी पार्लर मध्येच आहे.
हा.
<laughs>
हे आता तुझे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचे केस.
Thank you uncle. मित्रांनो, आता माझं हेअरकट झालेला आहे आणि आता आम्ही घरी आलो आहोत, म्हणजे आम्ही बिल्डिंगच्या बाजूलाच उभे आहोत आणि मला खूप भूक लागली आहे. घरी जाऊन मी पटकन आता जेवायला बसणार आहे, सगळं फ्रेश होऊन. चला जाऊया.
सोलकढी भात आणि पापलेट आहे ना, तर तुला भूक लागेलच.
ये
अरे पण तू मागून ओळखायलाच येत नाही अवनी. आता अस्मीला काय सांगितलंय?
हा हा कारण का माझ्या डोक्यावर ना वशर झाले, त्याच्यावरती इंजेक्शन दिला असं बोललीये.
इंजेक्शन घे. अस्मीला सांगितलंय मी हिला इंजेक्शन देऊन आणतो.
येस
आणि आता जाऊन ती बघेल, ताई तू केस कापायला गेली होतीस.
येस.
अस्मीचे शूज. आता ती विचारणार, सांग डॉक्टरने माझे केसच कापले. ते सगळे लॅच फिरवून फिरवून लॉक करून ठेवणार. शुनू डॉक्टरने केस कापले.
अरे बाबू, तिला इंजेक्शन दिलं आणि तिने केस कापले बघ डॉक्टरने. सोनू,
काय नाही.
अरे काय नाही आणलंय
आई आई, मी बोलत होती का मी बोलत होती काहीतरी बाहेर मग तू
सोनू माझी. ओ अच्छा, तू बाय बोलत होती मग?
नाही, बाहेर नाही बोलत होती, मी बोलत होती येताना मला लॉलीपॉप आण.
लॉलीपॉप आणायला उद्या पप्पा लॉलीपॉप घेऊन येणार आहे तुला. ताईचे केस कापले ते बघ, ताई कशी दिसते.
ती खुश झाली असेल, ती खुश झाली. आता तुझे नाही येणार, नाही येणार आता तुझे. असं नको बोलू मला, तर माझ्या एकदा माझ्या केसांची आठवण येते.
फ्रेंड्स, घरी आलो, जेवलो, छान असा जेवणाचा बेत झाला. उद्या घरी जायचंय.
वाती करते बाबू.
नवीन हेअरकटवाल्या मॅडम दमल्यात आता, पण पप आजोबांसोबत बसून सिरियल बघतायत.
हा सिंधू तर मी बघणारच, पूर्ण रात्र झाली आहे.
हो, पूर्ण रात्र.
पूर्ण रात्र जर पूर्ण रात्र मला बघायला दिली ना सिंधू, तरीही मी बघीन.
आणि इथे इथे ह्या मॅडम आजोबांना मदत करतायत वाती
आजोबा, आजोबा, हे काय?
हा वाती आहे.
वाती वळायला. त्या आजोबा वाती वळून ठेवतायत देवपूजेच्या आणि या मॅडम मदतीला बसल्या. आणि इथे चालू आहे गाजरचा हलवा, गरम गरम हलवा. इथे दूध तापून रेडी आहे. गॅस बंद करते. हा, जसं जसं गाजर मऊ होत जाते तसं छान असा खमंग त्या तुपाचा आणि गाजराच्या गोडव्याचा असा सुगंध दरवळतोय. गाजराची रेसिपी जसं मी सांगितलं, आमच्या लास्ट इयरचा व्लॉग आहे हळदी कुंकू आणि गाजरचा हलवा, त्यामध्ये शेअर केली आहे मी, तर तुम्ही प्लीज बघा जर हवी असेल तर, आणि नक्की ट्राय करा, खूप छान होतो. तर आता आम्ही फटाफट हा हलवा रेडी करतो आणि खाऊन झोपणार आहे. छान झोप लागते रात्रीचं गोड खाल्ल्यावर. आणि उद्या सकाळी अवनीचे पप्पा येतील. सकाळी आमचा परतीचा प्रवास, उद्या अवनीचे पप्पा आले की आम्ही दुपारी जेवणार आणि निघणार घरी जायला.
आम्ही पूजावरून निघून जाणार.
कशा आहे अय चिरकुट?
या.
Very tasty. मी तुमच्या आधी खाऊन बघितला.
छान आहे सोनू, म्हणजे बाबूला गोड आवडतं.
So beautiful. Ashmi, let's start. बोल. So Beautiful, so elegant, just looking like a wow.
हे खाना.
कसं आहे पप्पा?
उत्तम.
छान ना? आता मी पण ट्राय करते. सॉरी, कॅमेरा हल्ला. हा, दोन्ही बंद होते ना?
उघडा.
अरे कोण आहे हा?
काय खुश झाली आयर्निंग केल्यावर. अरे आई, ते असे सरळ करणार ना, तो हसायला लागला.
पप्पा, पप्पा, तू मोठा मंकी आहे.
हेअर ड्रेसर
मंकी आहे हा.
बरोबर बोलली.
कारण मी मंकी दिसते.
किती आणि आयर्निंग केल्यावर तिच्या हसून हसून डोळ्यातून पाणी आलं.
अरे किती आकडते तू अवनी.
तो बघतोय राहुलवाला, सगळा स्टाफ बघतोय.
मस्तच कापलं, एक नंबर, सुपर.
येडूच.
ओहो. अरे पण ते असे ठेवले पाहिजे, रोज त्याची र- काळजी घेतली पाहिजे.
काळजी नाही घ्यायची. ती- त्याची पाय घ्यायची पाहिजे.
अरे चोरूचे ना कण माझे चोरूचे ना कापले.
ए गुलाबी शरारा कर बघूया ह्याच्यावर.
छुम छुमा पायल.
Bye bye.
तर चला फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय.
Bye bye.
Yes.
Bye bye.
Bye bye.
आणि हे बघा माझे स्मूथ केस.
Bye bye.
हो, बघितले त्यांनी.
बघितले, बाय.
बाय कर रश्मू.
बाय कर, bye.
The next day.
Friends, आज आहे आयाचा बड्डे आणि पुन्हा एकदा आम्ही आलोय केक अँड बेकमध्ये, तर शिवाय केक अँड बेक. त्या दिवशी आम्ही जी पेस्ट्री ट्राय केली होती त्या फ्लेवरचा आम्ही आता केक घेतोय. ही पेस्ट्री होती, मी ते बिल पण ठेवलंय नावासाठी, डच ट्रफल. तर त्याच फ्लेवरचा केक मी आता सांगते आणि नंतर आम्ही जातोय दोघं जण, म्हणजे अवनीचे पप्पा आणि मी डीमार्टला. तर जस नसेल अवेलेबल सेम फ्लेवर तर त्यांना सांगावं लागेल आधी, तर मी फटाफट सांगते.
तर मित्रांनो
अरे ये
अरे ये आलो मी नाम.
स्टार्ट.
तर मित्रांनो आज आईचा बर्थडे आहे आणि त्याच्या आ- आम्ही सर्वात पहिली मी आवडते आणि आमचा पार्थ आलाय.
नजर पडली.
अक्षराचा सगळ्यात पार्थ आलाय. तो बघ किती जातोय. पार्थ खाऊ मी मागे. अरे अरे
कधी?
घे ना बाजूला.
थांबा, एक मिनिट थांबा.
बाजूला घे ना, घेणार तो.
असू दे, असू दे.
हा
अरे ये.
तो तू ब्लॉग खराब करणार, तू ये, तू ब्लॉग खराब करू
बस नुसतं टॅप टॅप.
तो माझं नाही ऐकणार, तू ये आणि घेऊन दिलं त्याला.
दिलं. ये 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 ये.
तर आवड असं थांबशील का दोन मिनिटं?
एक पण चिकटला नाही.
फोटो काढ दादा.
हा बघ, कोण बर्थडे आहे बायचा? आई
गाई
गाडी नाही का?
ती गाडी आहे.
गाडी गाडी
गाडी फिरली का?
नारळ नारळ सांभाळा.
तो असा बोलतो. हा चल हा
बाबा
दीदी आहे दीदी माझ्या हातात पण नाही.
कोकी
हा
किती गाडी वाटली त्याला.
मोठी बाबा
हम्म.
बार ए बार हा
अख्खी घ्या, घ्या अख्खी.
नाही अबे नाही बार.
वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आईचा बर्थडे आज. गेल्या वर्षी आई गावाला होती, या वर्षी आई इकडे आहे. तर आता आई केक कापते.
पॉज कर, कर.
चला.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you,
हम्म.
May God bless you.
हा.
may God bless you,
May God bless you.
बरोबर सांगितलं.
May God bless happy birthday.
bless you, happy birthday to you dear I, happy birthday to you.
किती झालं ते?
धर हे घे. Happy birthday.
पण काय चाललंय?
तुझा आवाज बंद,
दे
आमचा आवाज मोठा झाला आता.
अरे
हा धर, दे.
दे
आधी मी आईला भरवते. हा,
काय म्हणत ना
थोडा थोडा कर.
थोडा थोडा.
धर. अरे हे फुकणारच नाही.
अरे हे नाही फुगलेलं, अवनीने फुगलं. वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा.
इकडे धर. धर बरोबर धर.
जा ती बघ आई देते जा, केक देते जा.
राहू दे, राहू दे.
धरू मी.
जा तू, जा, जा.
ती बघ केक देणार तुला दीदी, जा.
तू बरं ना बरोबर.
बरोबर दिलं, बरोबर.
मी कसं आहे तू चल. ते बघ ते बघ ते बघ हा
हॅपी बर्थडे.
ते बघ.
कोण पप्पू?
हा पप्पू पप्पू करते.
पप्प्या
हा थांब.
अरे अरे
किती वर्ष झाली?
ही केकाटी भांडकी बघा. शुभेच्छा.
बाबा.
ओके.
हा.
बीएमसी कार्टून आहे. ती पण ती पण ती सुरी काय द्या, ती सुरी चाटते.
तर मित्रांनो, आता आमचा पाच गेला, अक्षय काका गेला, सत्यतू गेली घरी. आणि आता आम्ही जे आ- आता संध्या आज संध्याकाळी ना आई आणि पप्पा गेलेले बाजारात सामान आणायला. आणि हे बघा, माझ्यासाठी टी शर्ट आणले पप्पांनी. मी घाल मी मी एकदा चेंज करून बघते दोन मिनिटात.
ठेव.
तर मित्रांनो, हे बघा, पप्पांनी जे मला टी शर्ट दिलेलं ते मी घात घातलंय. आता पप्पांना दाखवते कसं दिसतंय ते. कुठे आणलंय?
मागे हो.
काय लिहिलंय ह्याच्यावर? आई, काय लिहिलंय?
Check me out.
Chick म्याऊ.
चेकमेट लिहितात ना, तसा चेक मी आउट.
वेट, ठीक, म्यू म्यू म्यू.